हे बघा, हे गणपती बनवायला घेतला आहे. इकडे सासे प्रतीक दादा एकटाच आलाय दिघीवरून, जेवायला बसलेत. जेवा जेवा. आता मांदाड रोवे एवढं लांब आहे आमच्या गावापासून. हे बघा, मस्त निसर्ग आहे, निसर्गरम्य वातावरणात सकाळी सकाळी आलोय. आणि इकडं पण भरपूर पोरं असायची, फिरत वगैरे असायची, खेळायला यायचं. इथं मैदान आहे बघा, या मैदानात पिच होती नारलींच्या पाठीमागं. पण आता इकडं पण कोणच नसतं, कारण बहुतेक माझे क्लासमेट वगैरे सगळे मुंबईला गेले, त्यांना जाम मिस करत असतो मी. आणि ह्या लहान असताना तर आहे ना, हे गाड्या असे जायचे ना, जाम मजा घ्यायचो आम्ही इथं. खूप मिस करतोय ते सगळं. तर असू दे, व्लॉग स्टार्ट केला आहे. आणि आज एक आमच्या गावामध्ये कॅम्प पण आहे. महिलांना दर महिन्याला काहीतरी पंची सॉरी दीड हजार रुपये भेटणार आहेत ना, तर ते कॅम्प आज लावणार आहेत आमच्या गावामध्ये. ते पण तुम्हाला दाखवेन कशी गर्दी होते आणि बरंच काही आज आमच्या गावचं बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवेन. तर हे बघा, आमच्या शाळेचं पण काम होतं आहे. ही इमारत होते आमच्या शाळेमध्ये. बहुतेक दहावीपर्यंत शाळा चालू होईल वाटतं आमच्या गावात. आणि इकडून जाऊन मग आलो मी आत्ताच. तर आता बंदरावरती आलेलो आहे आणि बंदरावरती होड्या पण आल्यात. हे बघा
घरात नाही का इकडे आलाय,
मांदीला,
इकडे आहे घरात.
तेव्हा तिकडे होड्या पण आलेल्या आहेत आमच्या जेटीवरती.
हाय गाईस,
हां, आणि सध्या मांदीला ना वापरतात आमचे कोली लोका. हे बघा मांदीला
कपट्याची किती भेटणार हो?
कपट्याशी म्हणजे.
ओलीवाले बारक्या जाऊन जाणार
हम्म,
वाले बंद केले सध्या हो.
अच्छा,
हा.
मशीनवाले होड्या आपल्या बंद आहेत.
बांध तिकडे आम्हाला ना
हे बघा मांदीला अजून टोपलंच नाही काढली काय, आताच आलं.
आता चालले
हम्म,
बोला
दारात जरा खालच्या जरा दिसण्याला दिसेल तुला वाईट या वायसा वायसा.
तुम्हाला अजून
येते तशीर कपट्यावरशी राऊंड मारून येते.
रस्ता जायल्या जस्ट उतारल्या
हम्म,
आणि इथनं पुढल्या अंगात गेलो पुढल्या ते नाकवा अध्यक्ष हे बा कोणाला वापरू नाही देत
हां <laughs>
गोटीवाले ना.
तर बघितलंच मांदीला. आणि आता जेटीवरती चाललोय. इकडे जेटी आहे आमची आणि या जेटीलाच आम्ही कपटी पण बोलतो. मगाशी तुम्ही आम्ही आमच्या संभाषणातून ऐकलाच असाल. आणि वाऱ्याचा जरा भरपूर आवाज येईल, कारण वारा भरपूर आहे आज.
आमच्या बाबाचं नाव
मॅडम बोला नी म्हणत महिलांना आपल्याला म्हणत आपण नशीब चाललं म्हणत महिला आपल्याला पेन्सिल चालू झाली.
आमच्या घ्यायचं तेव्हा पेन्शन बहिणाबाईची हा यांना काय नुसते नुसतं अफवा आहे ती काय.
काय माहिती काय आहे तर राणी दे.
समजेल कसं काय.
बहिणाबाई.
हा, माझी.
तर मित्रांनो आलो जेटीवरून जाऊन. तेवढं काय मंदिर नाही, खूप असतो, कारण मोठ्या होड्या नाही ना गेल्या, छोट्या छोट्या होड्या गेलेल्या आणि एक दोनच गेलेल्या, बट आपल्याला बघायला भेटलं. तर आता चला दुसरीकडे जाऊयात कुठेतरी. तर ग्रामपंचायत ऑफिससमोर आलो होतो. आपले साहेब लोक वगैरे गेले आहेत, गर्दी कमी झाली, त्यामुळे इथंच साईडला आमचा गणपतीचा कारखाना आहे, तिथं <laughs> तिथं <laughs> तिथं थोडंसं जाऊन येतो, बघूयात किती गणपती झाले आहेत.
हो हो गणपती कारखाना आहे.
हां अरे हां, ही आमच्या गावात घंटा गाडी पण आलेली आहे.
ती घंटागाडी दाखव, ते नाव पण दाखव घंटागाडीवरचा, पाचशे दिसावं पाहिजे.
ठीक आहे, ग्राम ग्रामपंचायत वाशी हवेली.
आणि ती सीसीटीव्ही दाखव, सीसीटीव्ही पण दाखव तिकडं.
हां, सी सी टी व्ही कॅमेरे पण आहेत आमच्या गावात, कुणाला माहिती नसतील तर.
हा सीसीटीव्ही पण आहे. आणि तिकडं महिला येतात ते पण दाखव.
हा हे बघा, महिला येत आहेत फॉर्म भरण्यासाठी ऑफिसमध्ये. धन्यवाद सर एवढी माहिती देण्यासाठी.
येतंय येतंय.
<laughs> चला येऊया आपण. सध्या मी येऊन गेलेलो, सासे बनवत होते, तेवढं तरी बघून जाऊयात आपण. हे बघा, हे गणपती बनवायला घेतला आहे. इकडे सासे. प्रतीक दादा एकटाच आलाय दिघीवरून, जेवायला बसलेत. जेवा जेवा. तर मित्रांनो गणपतीवाल्यांकडून पण आलो, ते जेवायला बसलेले, त्यामुळे लगेच आलो. थोडंसं तुम्हाला दाखवलं किती काय काय झालंय ते काम. आणि आता आमच्या मंदिराच्या वरती आलोय तुम्हाला आमचा इथून गाव दाखवण्यासाठी. इथं पण जाम वार आहे. हा हे बघा, मस्त खाडी दिसते इथून आमची. आणि खाली खाली दिसेल, पहिले होड्या तरी दिसायच्या, त्या होड्या पण बंद ठेवल्यात ना. हा बघा आमचं गाव. माझ्यासोबत सुरेश आहे.
अरे बापरे. तर आमचा मित्र आदिनाथ पण आलाय. आदिनाथ बोलतो मला पण व्हिडिओ घे. आदी बोल.
व्हिडिओ ही चांगली आहे काढलेली, त्याला रिप्लाय द्या, आपल्या सेंड करा, यूट्यूबला चॅनल लाईक द्या, शेअर सबस्क्राईब करा.
हां हां लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हां बरोबर. तू पण बोलतोयस प्लीज सूर.
बोल. हे आमचा सुरेश भाई
हां
झाड आहे मंदिराच्या वरती आहो आम्ही.
धन्यवाद. तर सुरेश आता आपल्याला एक स्टंट दाखवतोय, बघा तो आता. हम्म. अरे वा. हम्म, परत <laughs> जास्त टाइम बॅलन्स करायचा प्रयत्न करतोय तो. मग अशी केलं होतं, आता व्हिडिओ चालू केलं तर नाही जमत. ओके ओके, जबरदस्त. हम्म, परत. अरे बापरे वा. हम्म, या स्टंटसाठी एक लाईक. तर मित्रांनो आज हे झेरॉक्सच संपलेत आपले. झेरॉक्सचे कागद व्हाईट कलरचे लागतात ना, तेच संपले. तर ते आता आणायला चाललोय मसल्याला घाई गडबडीमध्ये. हे बघा एकटाच चाललोय. अचानक कॅम्प लागला ना आज, त्यामुळे फुल गर्दी झेरॉक्ससाठी पण. तर पोहोचलेलो आहे मसल्यामध्ये आणि बघतो करंब्यांच्या दुकानात भेटते का आधी. घेतलेले झेरॉक्स पेपर आणि आता निघूयात आपण लगेचच. तर हे बघा मासे मस्तपैकी भेटलेत, जिवंत मासे आहेत. आले का नाही आता हातावर घेतल्यावर? घालला. ही पोरं आलेत वरलची गलवायला इथं नदीत. तर मित्रांनो म्हसळ्यातून आलो आणि लगेच वरलला आलो आईसोबत आज मांदेली घेऊन विकायला. तर आई गेली गावात आणि येताना पाऊस भेटला आम्हाला, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवली. डायरेक्ट तिथं गेलेलो राऊंडलाच त्या दिवशीसारखाच. तर ती पोरं गलवत होती, मस्त छोटे छोटे मासले आपल्याला बघायला भेटले. आणि चला आता संध्याकाळ पण झाले, व्लॉगला एंड करूयात. या व्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि एवढा व्लॉग पाहण्यासाठी धन्यवाद. Thank you.